Hello, how are you? आज मी तुम्हाला तुपातील शिरा कसा बनवायचा ते सांगणार आहे. प्रथम मी एक फुलपात्र भरून रवा घेतला आहे, तो छान तुपात भाजून घ्यायचा लालसर होईपर्यंत. बघा, छान असा लालसर भाजलेला आहे रवा. आता थोडंसं तेल कढईमध्ये, थोडंसं तूप कढईमध्ये टाकायचं. छान गरम झालं की ज्या फुलपात्राने रवा घेतला ती 2 फुलपात्र भरून पाणी टाकायचं. अर्ध फुलपात्र भरून साखर, यामध्ये छोटा पाव चमचा मीठ. पाण्याला छान उकळी आली, त्यामध्ये रवा टाकायचा. यामध्ये मी पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. आपण काजू, बदाम किंवा भोपळ्याची बिया पण टाकू शकता. तुम्ही पाहू शकता अजिबात चिकट झालेला नाही, खूप सुटसुटीत आता खूप छान शिरा तयार होतो. पाहू शकता खूप छान शिरा तयार आहे. साखर आणि मीठ आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता. बघा, खूप छान असा शिरा तयार आहे.